पंढरपूर म्हाप्रळ रस्त्याचे तीन तेरा रस्त्याच्या कामात ठेकेदार कंपनीच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. राष्ट्रीय महामार्ग विभाग कारवाई करणार का? पंढरपूर म्हाप्रळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी टी या महामार्गाचे काम मागील दोन वर्षापासून सुरू असून पहिल्याच पावसात ठेकेदार अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनीचा बेजबाबदारपणा उघडकीस आला आहे. शिरगाव ते सौ गोठे या गावापर्यंत रस्त्याची अतिशय दुर्दशा झाली असून रस्त्यावर अंथरलेली खडी ही दुचाकी अपघाताला आमंत्रण ठरत आहे. रस्त्याच्या दुतर्फा संरक्षण कठाडे, सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना केल्या नसून काम चालू असल्याचा धोकादायक ठिकाणी काम चालू असल्याचे फलक देखील लावण्यात आले नाही. दुतर्फा असलेल्या गटारांची विल्हेवाट न लावल्याने ठिकठिकाणी पाणी साचल्याचा पर्यायी तेच पाणी व गटारातील घाण शेतात गेल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा काढण्यात आलेल्या मातीच्या नियोजनाअभावी माती शेतात जाऊन शेतीचे नुकसान झाले आहे. याशिवाय ठेकेदार कंपनीचे जबाबदार व्यक्ती शेतकऱ्यांशी येऊन चर्चा करत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून सर्व काही रामभरोसे सुरू असल्याची माहिती चोचिंदे येथील शेतकऱ्यांनी दिली आहे. ठेकेदार कंपनीने दोन दिवसात योग्य उपाययोजना केल्या नाहीत तर रस्ता रोको करण्याचा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे.
सर, आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही जो कॉन्ट्रॅक्टरचा जो को- आपल्या ज्या ठेकेदाराचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की काम करायचं करा, ग्रामस्थ सहकार्य करतील. परंतु हे करत असताना आम्ही त्यांना सांगितलं की काय काय गोष्टीमध्ये ज्या अडचणी आहेत, ज्या शेतकऱ्यांना त्रास होता कामा नये, शेतकऱ्यांचे नुकसान होता होता कामा नये. काय काय ठिकाणी ज्या मोऱ्या आहेत, मोऱ्या आहेत, एवढं आवड पाणी गावाचं येतं पूर्ण, त्या मोऱ्यामध्ये आम्ही बदलू शकत नाही. पण त्या त्या का बदलू शकत नाही? कारण का आमच्यामध्ये आमच्या अंडरखाली नाही आहेत. मग त्या मेन मोऱ्या आहेत तर तुम्ही बदलू शकत नाही. छोट्या मोऱ्या आहेत त्यांना आवड पाणी येतो, रस्त्याच्या वरनं पलटी होतो. कारण का काय काय असे गोष्टी झाल्यात की आता आजची परिस्थिती पडल्या, काचा पडल्या, लोकांच्या शेतामध्ये गेलेले आहेत. कारण नुकसान शेतकऱ्यांचं होतंय. तुम्ही उद्या काम करून जा, तुम्हाला सहकार्य आम्ही करतो, मग तुम्ही का सहकार्य करू शकत नाही शेतकऱ्यांना? मग आमचं एवढंच म्हणणं आहे, जर का प्रशासन याच्यामध्ये लक्ष देत नसेल तर दोन्ही गावाच्या वतीने आम्ही खरोखर उद्या आहे ना आम्ही हा रस्ता पूर्ण बंद करू शकतोय. जर का लोकांचं नुकसान झाला इथे तर पूर्ण नुकसान भरपाई करून हे शेतकऱ्यांना दिली पाहिजे आणि त्या माध्यमातून पूर्ण या दोन्ही गावाचा पूर्ण निषेध आहे, एवढंच म्हणायचं आम्हाला. हा प्रशासन कॉन्ट्रॅक्टरांनी सांगितल्याप्रमाणे काम करावं, तो कॉन्ट्रॅक्टर अजिबात धुक- अजून ढुंकून बघितला नाही. पाऊस आज अजिबात आता पाऊस दोन दिवस चाललेला आहे, अजिबात यायला तयार नाही तो कॉन्ट्रॅक्टर. मग आम्ही म्हणायचं काय त्याला? बोलतोय की आम्ही बघू, करू, नाले सफाई साफ करू, उद्या गटार आहेत, गटार गटार नंतर करा तुम्ही. आम्ही सांगितलं गटार नंतर करा, पाऊस जवळ आलेला आहे. पण पाऊस जवळ असताना पण जुने नाले आहेत ते पहिले खोला, पहिले न- नाल्यातनं पाणी निघून जाईल. तुम्ही मोऱ्या नवीन टाकीत नाही, काही ठिकाणी मोऱ्या तुम्ही मोठ्या मोठ्या एवढूसा पाणी एवढीशा मोऱ्यात एवढा मोठा पाणी येतंय, त्याच्यामध्ये तुम्ही ज्या मोऱ्या मोऱ्या मेन मोऱ्या ते म्हातारे टाकणं मग गरजेचं ते टाकू शकत नाही. याचा अर्थ आम्ही एक कंप्लेंट दिलेली आहे. कंप्लेंट दिल्यानंतर दुसरं कंप्लेंट आम्ही पीडब्ल्यूडी मध्ये देणार आहोत. कारण का ते होत नसेल तर आम्ही खरंच दोन गावाच्या वतीने हा पूर्ण रस्ता बंद करणार आहोत. हा प्रशासनाला तुम्ही आमचं म्हणणं आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.